हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे नवरात्रमधल्या पहिल्या दिवसाचा. तर छान अशी पूजा वगैरे केली होती, घट वगैरे नाही बसवला, पण पूजा वगैरे केली होती. आणि संध्याकाळी बघा ना, नंतर मी विसरले तो व्हिडिओ काढायचा. अखंड दिवा लावलेला आहे पूर्ण दसऱ्यापर्यंतचा. तर नंतर हा दिवा काढून मोठा दिवा लावला होता. तर हे बघू शकता, खूप छान अशी पूजा वगैरे केली होती. देव वगैरे सर्व साफ करून पूजा वगैरे मांडली होती. आणि छोटासाच व्हिडिओ शूट केला ताईंना मी. तर म्हणले तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अपलोड नाही केला कारण एवढा शूट केला होता. तर आणि पुढचा जो व्हिडिओ आहे पूर्ण तो आहे गुरुवारचा, म्हणजे कालचा. तर आज तुम्हाला शुक्रवारी हा व्हिडिओ येऊन जाईल. तर खूप दिवसांनी मी रेसिपी वगैरे म्हणजे शूट केलेली आहे. रेसिपी पण नाही, म्हणजे संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चला तर तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, काल गुरुवारचं स्वामींच्या मठामध्ये खूप छान असं स्वामींना सजवलं होतं. आणि माझा गुरुवारचा उपवास असल्यामुळं साईबाबांचा गुरुवारची छान अशी पूजा मांडणी केली होती. आणि सेवा सरस्वती स्तोत्र, लक्ष्मी सुक्तम हे तर मी वाचतेच गुरुवारची. आणि आता सेवा घेतलेली आहे परत दसऱ्यापर्यंत, म्हणजे पहिल्या दिवसापासून नवरात्रीच्या ते दसऱ्यापर्यंत श्री सुक्तम, परत श्री सरस्वती स्तोत्र आणि अध्याय 14वा आणि जी तारक मंत्र आहे स्वामींची सेवा, ते सुद्धा दसऱ्यापर्यंत सेवा घेतलेली आहे. ते सुद्धा रोज सकाळी सेवा करते. आणि इथं बघू शकता स्वयंपाकाला लागले आहे. म्हणलं आज चला खूप दिवसांनी संध्याकाळचं रुटीन शेअर करावा मैत्रिणीसोबत. तर इथं मी भात वगैरे घालत आहे. भात डाळ मेनू सांगते. डाळ भात म्हणजेच मुगाच्या डाळीचं वरण भात, घेवड्याची भाजी आणि वांग्याची भाजी, मसाला असं ग्रेव्ही करून. तर इथं भात वगैरे घातला, इथं डाळ धुवून घेतली आणि घेवडा वगैरे ना साफ केला आम्ही दोघांनी बसून, त्यांनी आणि मी. नंतर मग किचनमध्ये आले, पूजा वगैरे झालं, घेवडा वगैरे साफ करून घेतला आणि मग धुवून घेतला स्वच्छ 2-3 पाण्याने, कारण कसं घाण वगैरे निघत असते, चोळून चोळून धुतला आणि छान असं ना चाळणीमध्ये काढून घेतला. नंतर मग त्यात पाणी वगैरे टाकून, मीठ वगैरे टाकून शिजायला घातला. आणि तर तुम्हाला पुढं मी तूप दाखवन. आणि हे बघा गॅस दाखवते, बघा इथं गॅस किती स्लो झाला आहे. तर गॅसचं पण काम करायचं आहे, तर त्यांना वेळ नाही. मला बघितलं आहे मी एक व्हिडिओ, पण ना थोडी हे होतं, पण त्यांना बोलले की तुम्ही थांबा, आपण म्हणजे गॅस हे नीट करूया. तर त्यांना पण वेळ नाही, आम्ही दोघं मिळून लवकरच गॅस नीट करणार आहे. कारण की खूपच स्लो झाला आहे. म्हणजे जेवढा स्लो असेल तेवढा आपला गॅस जास्त वेळ जळतो आणि मग लवकर सिलेंडर संपतो आहे. आणि यावेळेस तर सिलेंडर पण लेट आला आणि सिलेंडर लवकर संपला.
कारण की खूप सणसुद्धा असले का बघा आपल्या रेसिपी वगैरे जास्त बनतात. आणि तुम्ही बघता तर साबणं वगैरे बनवते गॅसवरच हे वगैरे करून, तर जास्तच गॅस संपतो आहे. मग यावेळेस मला असं वाटतं ना 15 दिवसच सिलेंडर गेला असेल, 15 ते 16, 15 ते 17-18 दिवसच सिलेंडर गेलेला आहे. आणि बुक केला, बुक केल्यावर पण आला नाही, वेटिंगमध्ये होता. मग आणि तूप बनवले ताईंनो, लवकर पटकन असं होईन असं मी आता तूप बनवले. त्याची रेसिपीचा व्हिडिओ, पटकन तूप कसं बनवायचं कमीत कमी वेळामध्ये, त्याचा व्हिडिओ तुम्हाला 1-2 दिवसामध्ये येऊन जाईल. इथे तुम्हाला मी अगोदर दाखवलं आहे बघा तुपाचा व्हिडिओ.
भाजी, डाळ भात
आणि वांग्याची भाजी तुम्हाला सांगितलं आणि शिराही केला होता गोडमध्ये. तर इथं बघू शकताय भाजीला फोडणी करते, डाळ भात झालेला आहे. इथं भाजीला फोडणी करते, भाजी झाली बघा मस्त अशी. तर वांग्याची भाजी केली, वांगे होते फ्रीजमध्ये, तर ते वांगे घेतले करायला. तर त्यातले ना म्हणजे होते असे कमीच होते छोटे छोटे, पण त्यात ते 4-5 वांगे खराबच निघले. तर ताईंना आवाज येत असेल मांजरीचा, बघा मांजरी ना आमच्या इथं भरपूर अशा मांजरी आहेत, तर त्यांचा आवाज येतो आहे, सॉरी त्यासाठी. इथं चपात्या करत आहे. व्हिडिओ आवडतात की नाही नक्की ताईंना कमेंट करून सांगा. आणि छान छान असे व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ काढत आहे, मला असं वाटतं 6-7 दिवस झाले व्हिडिओ अपलोडच नाही केला. छोटेच व्हिडिओ अपलोड करत होते, टाईमच भेटला नाही. म्हणजे टाईम म्हणजे ब्लॉग बनवायला टाईमच भेटला नाही मला. म्हणजे आज चला, आज काही पण करून मला व्हिडिओ बनवलाच पाहिजे अपलोड करण्यासाठी. मग काल व्हिडिओ बनवला, म्हणजे चला आज अपलोड करते. तर कालच अपलोड करायचा होता हा व्हिडिओ, पण त्याला एडिटिंग करायला टाईमच नव्हता. मग त्याच्यामुळे म्हणलं चला उद्याच अपलोड करता येईल. तर बघू शकता मस्त अशी भाजी झाली होती. आणि शेंगदाण्याचा कूट संपला होता, मग शेंगदाण्याचा कूट नाही घातला, नाही तर शेंगदाण्याचा कूट घालून पण खूप छान होती. आणि तुम्ही म्हणता याच्यात ताई वांगे दिसत नाही, तुम्हाला बोलले मसाला वगैरे काढलं सर्व वाटलं वगैरे, वांगे मग कापले तर वांगे ना खराबच होते, भरपूर वांगे खराब निघले. मग 4-5 वांगे होते तरी पण ते छोटे छोटे होते. आणि मग त्याचीच भाजी केली. आणि तरी मुलं खात नाही वांगे वगैरे, ते फक्त मसालाच खातात. आणि बघा आता व्हिडिओ खूप दिवसांनी बनवलं ना असं व्हिडिओ, मग मला पण बोलायला जमत नाही, असं थोडंसं अडकल्यावानी होतं. रेग्युलर मग व्हिडिओ वगैरे आपण एडिटिंग करतो ना, तर मग ती एक सवय होऊन जाते. आता 5-6 दिवसांनी बघा व्हिडिओ एडिटिंग करत आहे.